तर हे नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लकी ब्लॉग्समध्ये. तर आम्ही निघालोय रुद्रायणीसाठी, जे की खूप फेमस टेम्पल आहे आणि खूप सुंदर असं दृश्य आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये आणि असेच व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यूस मी आपल्या चॅनलला अपलोड करत असतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती एन्जॉय आम्ही करतोय जाताना.
मंदिर चल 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 चल
चल चल चल चल चल चल. हा कसा कुठं जायचं?
आता घरी आला माझ्या तिकडे पाया पडला.
अचानकच पाया पडते बाबा, काही टेन्शन नाही का.
अरे तो मागा पडला.
काय माहिती बा सासरे बा
अरे
प्लॅनिंग आहे त्यांची. आता आम्ही थोडंसं जवळपास आलेलो आहोत आणि हा नॅशनल हायवे आहे. नॅशनल हायवेच्या आम्ही थोडं आवारी आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता व्ह्यू खूप छान येतोय. तर यांचा चालू होता फोटोशूट, यांनी केला फोटोशूट. आम्ही
पण कुठे चाललो बेटा?
कुठे चाललो? भूर भूर चाललो आम्ही. तुम्हाला काय माहित आहे? हा, आम्ही भूर चाललो. हा दक्ष थांबलो. खूप सुंदर असं वर्क केलं आहे याच्यावर, पेंटिंग. कार्तिकचं जे काम आहे ते पेंटिंगचं वर्क करतो. आहे पिल्लू. आता सध्या दक्ष माझ्याकडे आहे आणि कार्तिककडे माझी मुलगी आहे. तर आम्ही एक्सचेंज केलेली आहे. आणि हे कोण मित्रांनो, तुम्हाला मंदिर दिसत नसेल पण मी दाखवतो. आणि ह्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. बघू शकता पहाडीवर दिसतंय हे ते मंदिर. आता इथून आपल्याला जायचं आहे. तुम्हाला आता जवळून दाखवतो. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं. तुम्हाला दाखवतो आता मी माहोल जे असते एकदम रुद्राणीचा, तो बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही जवळपास आलो, पण नाही, अजून आम्ही बरंच दूर आहे. ते बघा मंदिर दिसायला तुम्हाला. झाडाच्या मागं, झाडाच्या बाजूला. त्याला मंदिर डोळ्यांनी दिसतंय, मोबाईल नाही दिसत. माऊली रुद्रायणी जे आहेत त्या इथं विराजमान असतात. तुम्हाला आता मी दाखवतो. तर आम्ही आलोय गेटाजवळ.
Take the next right, then you will arrive at your destination.
अरे हो भाऊ, आलो आम्ही आता. आता तू कशाला सांगते, नको टेन्शन घेऊ रे. गाडी थोड्याशा पायऱ्या वरती चढत आलोय, अशाच आणखीन वरती पण आहेत. तर काही जवळपास एक 200-250 पायऱ्या असं म्हणतात, बट बघूया. आणि वरती डोंगरावरती मंदिर आहे हे. कापूर पायऱ्या आहेत. कार्तिक काय झालं? संध्या काय झाला? तर खूप मजा पण येत आहे आणि एक्सायटेड आहे दर्शनासाठी.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
तर थोडं मध्यभागी आलोय आम्ही पायऱ्यांच्या.
अय्या अय्या, राम राम. ए नको, थांब थांब, बस तिथं, तिथं बस खाली.
खाऊन घे पहिले खाली.
काय झालं बाबू? काय केलं, काय केलं? बस खाली. हा बसा. वरे रे तो वरे तू. काय झालं? हो, तर तुम्ही बघू शकता खाली जे परिसर दिसत आहे. एवढ्या पायऱ्या आम्ही कव्हर केल्यात. पकड बा. तर आणखीन एवढ्या पायऱ्या राहिल्यात. तर आता तो वरती चढतोय आणखीन. हो गेले आहे ना मला नाही माणूस व्हाय विसरते.
तिला तर लय मजा येते पायरी चढायला.
बाबू कुठे आलो आपण? पाव खालून आलो ना म्हणते ना, खालून वर आलो म्हणते. बापू दम दम हो गए. तुझं काही नाही बाळा. या दोघांच्या यांच्या मस्त झालं वरती. किती पायऱ्या कार्तिकेच्या? किती पायऱ्या?
जरा वजन कमी करायचं असलं तर नाही है ना, वजन कमी करायचं असलं तर.
तर आम्ही झालोय दमोदम. काय ग? हा, ज्याचं कमी झालेलं आहे त्याने ते येऊच नाही, त्याचं डायरेक्ट खतमच आहे. 2-3 किलो वजन कमी झालेलं आहे. तर वरती आल्यानंतर काही या प्रकारे तुम्हाला बघायला मिळतंय. आणि हे आहे टेम्पल. तर आलोय आम्ही, पण चढून एवढं दमले की सगळे मांड्या घालून बसले डायरेक्ट. हा मग कुठे आलो आपण? कुठे आलो?
तर आलोय आपण वरती मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा परिसर आणि मंदिर आहे. तर मंदिराच्या आतमध्ये पण आपण जाणार आहोत.
आम्हा उसी के लिए होता है, चल सांभाळ. तर कार्तिकला दिलंय आपण कामाला लावून, प्रांशीला आणि दक्षला सांभाळण्यासाठी कार्तिकच्या मागे. हे दक्ष, त्याला पकड, त्याला पकड, ते मंदिरात घुसला. <laughs> खेळा खेळा.
काय मागणं काय आहे? <laughs> मागणं काय तू? हो काय तरी पाय बा आता.
सोबत आहे तिथं मागणं.
<laughs>
तो म्हणते मागणं काय आहे, म्हणलं सोबत सोबत आहे मागणं, त्याचं मला काय मागायची गरज आहे.
अब चढली आहे का नाही? हा हा महिला मंडळाचं काही निपटलं नाही वाटतं अजून. अच्छा फोटो राहिला तिचा एकटीचा. फुल टू मजा. हा अंदर जायचं मध्ये. कर परत परत जे जे करा, जे जे करा. बघितलं नाही जे जे बाप्पाने बघितलं नाही, करा जे जे करा. वा असं जे जे असते. व्हेरी गुड. लागीन लागीन या इकडे चला. ओ वा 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 जे मला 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 परत मला परत मला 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 बघ आता मला. हां जे जे काय होतं
घेऊ बाळा मी तुला.
नाही उतरायचं आहे. आता तुम्हाला दाखवणार आहे या पहाडीवरनं जो माहोल दिसतो, नजारा तो बघा. जे मंदिर आहे हे पहाडीवरती आहे आणि पहाडीवरती आल्यानंतर तो व्ह्यू दिसतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट कावळे हातात येतो, कावळे हातात येतात रे इथून. <laughs> डायरेक्ट मिट्टू कावळे सगळे आपल्या हातात येतात. तर नवरात्रीमध्ये इथे खूप अशी गर्दी असते आणि खूप भाविक भक्त इथे दर्शनासाठी येत असतात. ह्या मंदिराचा खूप जुना इतिहास आहे. जसं की असं म्हटलं जातं, देशभरामध्ये आदिशक्तीचे जे 108 पीठं आहेत त्यापैकी 14वं पीठ म्हणजे हे Rudrayni Mandir. आणि ह्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी ज्या काही पायऱ्या आहेत त्या 300 ते 350 पायऱ्या आहेत. ओ बापरे, काय केलं तुला? जाऊ नाही दिलं, जाऊ नाही दिलं तुला खाली सोडायचं. प्रांशी जे की माझी मुलगी आहे खूप एन्जॉय करत होती, तुम्ही बघू शकता. खूप म्हणजे खूप तिने एन्जॉय केला. कधी दक्ष पळायचा तर कधीही पळायची, म्हणजे अर्धा आमचा एन्जॉयमेंट यांच्या दोघांच्या मागेच गेलं.
मला केसच कापायला न्यायचं होतं तिला.
पकड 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 पकड. एक सुटला की दुसरा आहे.
नाही बरं, एकासोबत दोघं असत आहे ना, त्यांनी लहान मोकळं दिसत आहे.
बस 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 नाही बस नाही बस बस.
तिचा त्या कोपऱ्यावर घातक आहे, पाय सटकला की डायरेक्ट खाली. धर तिला, तिला पकड.
ती कशी पळते.
मारते मामा, मला नको सांगू, मम्मा गिम्मा काही नाही, मारते मामा. ये ये हळू उभे. हा किती मेहनत चालू. मला मला हा वाव thank you. तर हे आहे मंदिर.
थोडं चमकत आहे. सुंदर अशी मूर्ती, गजानन महाराजांचं मंदिर, खूप छान असं हे पण एक टेम्पल आहे. या पायऱ्या सुद्धा ह्या घाटामध्येच आहे. सगळे खाली उतरले तर आम्ही पण उतरतोय. खूप छान, खूप छान असं वाटलं इथे येऊन, प्रसन्न प्रसन्न वाटतं, खूप मजा. खूप सरळ सरळ अशा पायऱ्या आहेत ह्या. रस्ता आहे की जो शॉर्टकटमध्ये लोक वरती जातात, बट मला असं सांगणं आहे प्रत्येकाला की या वाटेने कोणीही जाऊ नये, कारण की पाय सटकला तर सरळ खालच्या पायरीवर, त्यामुळे कोणीही जाऊ नये. तर यांचं चालू आहे फोटोशूट या पॉईंटवरती, खूप छान मजा येते. तर आम्ही घेतलाय आता फोटोज वगैरे काही थोडे काढलेत, तर आम्ही चाललोय खाली.
हे चल बा, खाऊ घ्यायचं ना तुला?
कसं वाटतंय? म्हणजे एकदम काहीच थकल्यासारखं. तर आम्ही आता या खेडा विभागातून थोडं आतमधून म्हणजे आम्ही चाललोय. खूप छान असं गाव आहे, बघू शकता तुम्ही.
यांना असं वाटतं की कुठच्या
आणि काय आहे, खूप छान असा परिसर आहे, बघू शकता. छोट्या छोट्या गलिया, रस्ते आणि गावाची मजाच वेगळी असते. आम्ही राहिलोय गावामध्ये म्हणजे आम्हाला माहिती आहे. मराठी प्राथमिक शाळा चिलो काय चिंचोली, चिंचोली. होय, ही आमची सुंदरी इकडे बघू शकता तुम्ही, खरंच सुंदर आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सूर्य उदय होत आहे. कसं बाबू कसं?
अरे बाई, तुला नाही येत बाई मी आता तुला तर दिलं.
नाही जेवायला. कार्ते, पुढच्या 2 वर्षात असंच 4 जण फिरसान का? हे मित्रांनो, तर कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन वाजून द्या, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल.